श्री स्वामी समर्थ आपण स्वामीची भक्ती करतो नामस्मरण करतो प्रार्थना करतो पण काही वेळेला मनामध्ये प्रश्न येतो की स्वामी खरंच ऐकतात का त्यांनी माझी प्रार्थना ऐकली आहे का स्वामी आपली प्रार्थना नक्कीच ऐकतात आणि त्याची काही सूक्ष्मा पण स्पष्ट लक्षणे आपल्याला जीवनामध्ये दिसू लागतात तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामी आपले ऐकतात का याची लक्षणे काय आहेत तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थन नक्की द्या चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आपण नीट समजून घेतले तर आपल्याला स्वामीची योग्य वेळी समजेल जेणेकरून आपला अपेक्षाभंग होणार नाही आणि आपण अधिक श्रद्धेने स्वामींची सेवा करू शकतो स्वामी हे ब्रह्मांड नायक आहेत त्यांना वेळ जागा यांची गरज नसते भक्त कितीही दूर असला कितीही अडचणीत असला तरी स्वामी ते जाणतात ऐकतात आणि योग्य वेळी कृपा करतात पण स्वामीच्या ऐकणे आपण आपल्या मानवी अपेक्षेप्रमाणे मोजू लागतो की आपण निराश होतो म्हणूनच हे समजून घ्यायला हवे की स्वामी ऐकतात पण त्याचे उत्तर कधी होऊ असते कधी नाही कधी थोडे थांब असे उत्तर असते स्वामी आपली प्रार्थना ऐकतात याची लक्षणे कशी ओळखावी स्वामीकडे प्रार्थना केल्यावर जरी परिस्थिती तशीच असेल तरी आपले मन शांत राहते काळजी कमी वाटते तर समजून जावे की स्वामींनी आपली प्रार्थना ऐकली आहे हे त्यांच्या कृपेचे पहिले लक्षण आहे जेव्हा आपण स्वामीचे नाव घेतो तेव्हा आपले मन शांत होते चिंता कमी होते ही स्वामीची एक अदृश्य कृपा असते कोणत्याही कृ उपाय न करता केवळ स्वामीच्या नावाने आपण शांत होऊ होत असो तर हे स्वामीची दिव्य शक्तीच्या प्रतिसादाचे लक्षण आहे मनातील प्रश्नाचे उत्तर मिळते काही वेळेला आपल्या मनामध्ये एखादा प्रश्न असतो आणि व आपण स्वामीकडे त्याचे उत्तर मागतो तेव्हा एखाद्या पुस्तकातील वाक्य एखादी सोशल मीडियावरची पोस्ट किंवा कोणाच्या तरी बोलण्यातून आपल्याला हे उत्तर मिळते तर काही वेळेला आपल्या प्रश्नाचे उत्तर स्वामीच्या कृपेने आपल्या अंतप्रेरणेतूनच मिळते हा योगायोग नसतो तर हे स्वामीचे मार्गदर्शन असे काही वेळेला आपण अडचणीमध्ये असतो आणि अचानक आपले मन एखाद्या योग्य निर्णयाकडे वळते किंवा कोणी तरी योग्य सल्ला देते अशा प्रकारे स्वामीचे उत्तर हे शब्दामध्ये नसेल पण घडणाऱ्या गोष्टीतून मिळ मिळते जेव्हा आपण एकटे असतो निराश असो आणि अचानक श्री स्वामी समर्थ असे नाम घेताना मनामध्ये आत्मविश्वास निर्माण होतो आपली भीती नाहीशी होते तेव्हा समजून जावे की स्वामी आपले ऐकत आहेत आणि आपल्या मनामध्ये ऊर्जा पाठवत आहेत स्वामी आपले ऐकतात याचा आणखीन एक मोठा संकेत म्हणजे अचानक करणारे सकारात्मक योग आयोग जसे की आपण निराश असतो आणि अचानक एखादी संधी आपल्यासमोर येते एखाद्या अडचणीमधून कोणीतरी मदत करतो किंवा एखादे काम सहज पूर्ण होते ही सगळी लक्षणे आहेत की स्वामी आपल्या पाठीशी आहेत जे काम काही महिन्यापूर्वी अडकले होते ते शक्यच वाटत नव्हते ते अचानक पार पडले की कृपा म्हणजे स्वामीचे स्वामींचा अदृश्य वरद असत असतो कठीण प्रसंगातही मनात अकल्पित विश्वास निर्माण होतो स्वामीकडे प्रार्थना केल्यावर अनेकदा बाहेरची परिस्थिती तशीच राहते पण आपल्या हातामध्ये एक विश्वास उभा राहतो की सगळी ठीक होईल कारण अशा विश्वासाची मोळ ही स्वामींची कृपाच असते स्वामीकडे सतत नम्रपणे प्रार्थना केल्यावर दो, शाड़ो, आपले स्वभाव दोष हळूहळू कमी होऊ लागतात आपल्याला आपल्यातील दोष दिसू लागतात आणि सुधारण्याची प्रेरणा येते हे सुद्धा स्वामीची एक कृपाच आहे आपण काहीतरी विचार करत असतो आणि अचानक हेच बरोबर आहे अशी भावना आतून उमटते स्वामी हे अंत्यकरणामधून कार्य करतात आपण सतत स्वामीचे नाम घेतले की आपले मन शुद्ध होते आणि स्वामीची दिशा आपल्याला स्पष्ट जाणवते स्वामी आपले ऐकतात की नाही हे ओळखायचे एक मोठे लक्षण म्हणजे आपले वागणे आपण विचार सरणे आणि प्रतिक्रिया हळूहळू बदलायला लागतात रागाचे रूपांतर संयमात नैराशीचे रूपांतर श्रद्धेमध्ये आणि भीतीचे रूपांतर विश्वासामध्ये होते तर नक्कीच समजून जावे की स्वामी आपल्याशी संवाद साधत आहेत नामस्मरण करताना काही वेळेला डोळ्यातून आश्रू पडू लागतात आणि त्याचे कारण कळत नाही ही आश्रूची भक्ती म्हणजे जवळ असल्याची अनुभूती असते या भावना शब्दामध्ये सांगता येत नाही पण मनाला माहिती असते की स्वामी आहेत जे माझे ऐकत आहेत शेवटी एक गोष्ट लक्षात घ्या की संवाद हा केवळ शब्दात होत नाही स्वामीही आपल्या मनाच्या तरंगलहरींना ऐकतात आपल्याला पाहिजे ती गोष्ट लगेच मिळालीच असेही नाही पण स्वामीचे ऐकणे आणि प्रतिसाद देणे सतत सुरू असते फक्त आपण जाणीवपूर्वक ते ऐकायला शिकायला हवे आपले मन जर शांत होत असेल आपल्याला आतून विश्वास वाटत असेल छोट्या छोट्या गोष्टीमधून आपले जीवन बदलत असेल तर समजून जावे की स्वामी आपले ऐकत आहेत आणि त्यांनी आपले बोलणे स्वीकारले आहे स्वामी आपली प्रत्येक हाक ऐकतात फक्त आपल्याला ती ओळखता यायला पाहिजे स्वामीच्या भाषेमध्ये शब्द नसतात पण अनुभव असो जर आपले मन नितळ भक्तीपूर्ण असेल आणि आपण श्रद्धेने स्वामीचे नाव घेत असू तर नक्की स्वामी ऐकतात आणि योग्य वेळेला योग्य कृपा करतात स्वामीशी संवाद साधायचा असेल त्यांच्या ऐकण्याची खात्री हवी असेल तर काही गोष्टी आपण नियमितपणे केल्या पाहिजेत जसे की नित्य नामस्मरण करावे सकाळी उठल्यावर रात्री झोपण्यापूर्वी दिवसभरामध्ये चालता बोलता उठता बसता काम करत असताना स्वामींच्या नामाचा जप करत राहावा शंका बाजूला ठेवून स्वामीचरणी समर्पण करावे काही वेळेला आपण विचार करतो की स्वामीची कृपा का होत नाही किंवा एखादी गोष्ट खरंच आहे का अशा शंका स्वामीपासून दूर नेतात त्यामुळे शंका करण्यापेक्षा किंवा एखादी तक्रार करण्यापेक्षा स्वामीचरणी प्रार्थना करावी काही वेळेला स्वामींचे थांब असेही उत्तर असते आपल्याला जसे हवे तसे प्रत्येक वेळेला घडलेच असे नाही काही वेळेला वेळ लागतो पण आपल्यासाठी जे योग्य आहे ते स्वामी आपल्याला देतात जर आपण स्वामींचे ऐकणे अनुभवले नसेल तर शंका करू नये एखादे बीज पेरले की लगेच फळ लागत नाही तसे श्रद्धेचेही आहे जर आपण नाम घेत राहिलो तर आपल्याला स्वामी आपले ऐकत आहेत याचा अनुभव नक्कीच येईल जर आपण मनापासून स्वामींचे नाव घेत असू त्यांची सेवा उपासना करत असो प्रामाणिक प्रयत्न करत असो तर स्वामी आपले नक्कीच ऐकतात स्वामी ऐकतात की नाही हे ओळखायचे असेल तर आपल्या मनामध्ये येणारी शांतता धैर्य आणि अचानक मिळणारी योग्य दिशा हीच त्यांची उत्तरे असतात आपण प्रार्थना केल्यावर मन हलके वाटणे किंवा योग्य वेळेला योग्य मानसिक भेटणे हे सगळे त्यांच्या ऐकण्याचीच खून आहे कधी परिस्थिती तशीच राहते पण आपला दृष्टिकोन बदलतो हेही स्वामीचेच काम आहे स्वामी, स्वामी प्रत्येक क्षणी आपल्यासोबत असतात फक्त त्यांना जाणून घेण्यासाठी अंतर्मुख होणे आवश्यक असते आपल्या अडचणी लवकर सुटल्या नाहीत तर समाधान मिळेल मिळाले तर समजून जावे की स्वामींनी ऐकले आहे स्वामी ऐकतात याचा अर्थ फक्त शाब्दिक ऐकणे असा मर्यादित नाही इथे ऐकणे म्हणजे आपल्या भक्तांचे मनोगत प्रार्थना वेदना श्रद्धा आणि प्रेम हे स्वामीपर्यंत पोचते आणि त्यावरती सजग आणि जागृत असतात असा याचा अर्थ होतो स्वामी आपले ऐकतात म्हणजे ते आपल्या भावनेला प्रतिसाद देतात आपण स्वामीकडे काय प्रार्थना करतो हे महत्त्वाचे नाही तर आपण काय भाव ठेवून प्रार्थना करतो अद हे अधिक महत्त्वाचे आहे स्वामी आपल्या अंतकरणातील इच्छा दुःख गोंधळ सर्व काही जाणतात आपण अनेक वेळेला म्हणतो की स्वामी मला काही सुचत नाही स्वामी माझी वाट चुकली आहे स्वामी मला मदत करा अशा वेळेला जर बाहेरून काही घडले नाही पण आपल्या आतून एक शांतता एक आशा एक बदल जाणवतो तर हीच त्यांची ऐकलेली कृपा असते स्वामी आपल्या प्रार्थनेला काही वेळेला तात्काळ उत्तर देत नाहीत पण आपल्या जीवनामध्ये योग्य वेळेला योग्य मार्ग दाखवतात श्रद्धा असेल तर प्रत्येक अनुभवामधून स्वामीचे उत्तर समजते म्हणूनच स्वामी ऐकतात समजतात आणि मार्गही दाखवतात फक्त आपली भक्ती खरी हवी जर तुम्हाला वाटत असेल की स्वामी आपली प्रार्थना ऐकत नाहीत आपल्याला प्रतिसाद देत नाहीत तरीसुद्धा ढळू श्रद्धा ठरू देऊ नका सातत्याने स्वामीचे नामस्मरण करा सेवा उपासना वाढवा स्वामी कधी थेट बोलत नाहीत पण मनामध्ये शांतता योग्य विचार असूक दिशा आणि आत्मिक साधना समाधान हा स्वामीचा प्रतिसादाची लक्षणे असतात तर मैत्रिणींनो कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ